मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या
तर सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता देवपूजा वगैरे करून झालेली आहे. आता घेऊयात एडिटिंगचं सध्या खूपच लोड आहे, तर घेऊयात एडिटिंग करून. मग आज दिवसभर ब्लॉग आहेच आपण चालू आपला. तर आज आपल्याला प्री वेडिंगचं शूट होतं, पण काल रात्री एवढा पाऊस झाला की क्लायंट म्हणलं की आपण पोस्टपोन करू. तर आजचा दिवस आपला गेला असाच व्यर्थ. आज सकाळपासून मस्त उघडलेलं आहे, पाऊस वगैरे काय नाही, पण मध्ये आधी ढग येत आहेत. तर ठीक आहे, चालायचं आता, बघूयात आता. चला चहा पिऊन घेऊ मग. तर आता झाला चहाचा टाईम, मस्तपैकी चहा घेऊ, मग घर जरासं आवरू आणि महाराजांना देवाचे दिवे लावून घेऊयात. चला घेऊयात आधी चहा. तर घेऊयात चहा मस्तपैकी. आता आईने चहा करून दिलाय. तो चहा. रुद्रची दिवाळी अजून पण चालू आहे, नुसते फटाके वाजवतोय. आताही फटाके वाजून आलाय तो, आणि एवढे त्या फटाकड्याच्या दारूने हात त्याचे खराब होतात की काय विचारायला नको. 4 वेळा दूध बसलाय मगपासून आल्यापासून. तर असा आपला रुद्र. तर चला तर मग आता वनिता, रुद्र आणि सोनूला सोडवायला चाललोय मी विद्यापीठला. तर आमचा मामा आहे तिथं, यांच्यासाठी आज जेवणाची व्यवस्था केलेली आहे मामानी. आणि मी तर काय नॉनव्हेज खात नाही, त्यामुळं आपलं जाण्यात काय उपयोग नाही आहे. मग आता ह्यांना सोडतो तिकडं, आपलं बघू घरी येऊन आपलं काहीतरी खायचं, आपल्या गरीबाचं. तर काय गरीबाचं घास खायचं आणि शांत राहायचं. चला येऊ, यांना सोडून येतो आता. आता हा जय बघा कुठं बसलाय आणि कोणा संग गप्पा मारतोय.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं?
त्यातला हा प्रकार आहे 100%. कसा वाचलाय बघा, कसा वाचलाय बघा ना. तू मुझसे प्यार करती या नहीं करती? ते एक भाऊ इथं आणि दुसरा भाऊ इथं.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं।
काय चाललंय दोघा भावांचं, काहीतरी चाललंय 100%. हा, तो पण हसतोय आणि चोरून ऐकायलाच गेली काय बोलणं चाललंय.
मल्हार आतमध्ये गेला.
आता पोरं एवढी चाप्टर आहेत आणि यांच्या पळायला आतमध्ये अशी पोरं चाप.
मल्हार आतमध्ये गेला.
तर आता वनिताला आणि रुद्रला आणि सोनूला आता सोडलं विद्यापीठला आमच्या मामाकडे, आणि नंतर आता फोन आल्यावर परत त्यांना घ्यायला जायचं आहे आपल्याला, तिकडनं घेऊन यायचं. मग चला जाऊयात आता आपण, बघू बालाजीनगरमध्ये जरा काम आहे, ते करून मग जाऊयात घरी. तर बऱ्याच आपल्या फॅमिली मेंबरनी मला मेसेज कोण पण गेले की जरा आवाज बारीक येतो, तर आपण त्याच्यावर विचार लवकरच करणार आहे. लवकरच आपण आपला एक लेपल माईक घेणार आहे आणि तो यूज करायचा प्रयत्न करणार आहे. तर लवकरच आपण घेणार आहे लेपल माईक आणि म्हणजे आपला ऑडिओचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. आज काल मामाचा पण फोन आला होता, अरे आवाज खूप बारीक येतोय. तर आता बघू, मामा म्हटलाय की मला ऐकू कमी येतंय, तर ठीक आहे, करूयात विचार मग आता. तर मी झालो कानाचा डॉक्टर आणि हा आमचा असिस्टंट आणि हा आमचा पेशंट. तर म्हणजे त्याचा आता कान दुखतोय आणि आता आम्ही दोघं मिळून ड्रॉप घालतोय कानामध्ये. बघू का, हात कर, हात काढ. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.